पाकळ्या घातल्या होत्या, त्याच्यावरनं पवार साहेबांची गाडी घेतली होती, आई मला सांगते. हे फार जुने आणि प्रेमाचे ऋणानुबंध. सोलापूरची आणखीन एक महत्वाची ओळख की आपलाही हक्काचा एक मुख्यमंत्री इथे, ज्याचं खूप मोठं योगदान आहे महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये, ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे सुशीलकुमार शिंदे साहेब. शिंदे साहेबांना आणि काँग्रेस पक्षाचे मी मनपूर्वक आभार मानते की ज्याचा उल्लेख तुम्ही भाषणामध्ये केला की काल रेवंत रेड्डी इथे येऊन गेले. रेवंत रेड्डींचे आणि माझे जे आज तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत, अतिशय कौटुंबिक संबंध आहेत. आम्ही दोघं एकत्र खासदार झालो. कौटुंबिक संबंध, मैत्री, एक हक्काचा भाऊ काँग्रेसमधला माझा म्हणजे रेवंत रेड्डी. आणि मी जाहीरपणे काँग्रेस पक्षाचे आणि शिंदे साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की काल त्यांनी जो आपल्या पक्षाचा मान सन्मान केला त्याबद्दलही त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. आणि हे इलेक्शन आपले शिवसेनेचे बंधू कुठे सगळे आहेत? हा घातलाय इथे आपले उद्धवजी, उद्धव ठाकरेजी, सोनियाजी आणि आदरणीय पवार साहेब या सगळ्यांनी एका विचाराने महाराष्ट्रासाठी आपण एक मूठ बांधली, ज्याला आपण प्रेमाने महाविकास आघाडी म्हणतो. आपल्याला महाविकास आघाडीची सत्ता आणायची, परिवर्तन घडवायचं या राज्यात, आणि याच्यासाठी तुम्हाला तुतारी वाजवणारा माणूस याच्या शेजारचं बटन दाबायचंय, ही विनम्र विनंती मी आज खरं तर करायला आले. आज काय परिस्थिती आहे राज्यात? मोठ्या संख्येने आमच्या महिला भगिनी इथे बसल्या. महिला मला कुठेही भेटल्या की एकच गोष्ट सांगतात, काय काही करा महागाई कमी करावं. हे बघा, हात मान हलवत आहेत महिला. महागाई झाली आहे की नाही? एका हाताने तुम्हाला 1500 रुपये दिले आणि दुसऱ्या हाताने 2200 रुपये तेलाच्या डब्याचे केले की नाही मला सांग? केले. हे आमच्या भावांना पण माहिती आहे, कारण का घरी गेल्यावर बायको म्हणते महागाई झाली, महागाई झाली, काहीतरी करा. मी शब्द तुम्हाला देते, अरे तुतारी घुमणार. मला एका गोष्टीचा आनंद वाटतो की तुतारीवर एक विश्वास आहे. मी नेहमी सगळ्यांना सांगते, एखाद्या वेळेस प्रेम कमी झालं तरी चालेल, पण विश्वास कमी होता नाही. मी तुम्हाला शब्द तुमची बहीण म्हणून देते की 5 वर्ष एक नाही, 5 सलग वर्ष उद्धवजी, आदरणीय पवार साहेब आणि सोनियाजींनी आपल्याला शब्द दिलाय की महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर तुमच्या ज्या मूलभूत गरजा, ज्या सुविधा आहेत, मग मीठ असेल, साखर असेल, तेल असेल, तांदूळ असेल, पीठ असेल, या सगळ्या गोष्टी 5 वर्ष आपलं सत्ता आहे तोपर्यंत त्यांची किंमत स्थिर ठेवायची जबाबदारी ही महाविकास आघाडीची असेल. आम्ही महागाई वाढू देणार नाही. आणखीन एक महत्वाची गोष्ट की बेरोजगारी, मी हे रेकॉर्ड करून ठेवा माझं भाषण, आम्ही या राज्यात प्रत्येक कष्ट करणाऱ्या मुलाला हक्काची नोकरी मुलाला आणि मुलीला मिळवून देण्यासाठी कष्टांची पराकाष्ठा करू. आज इथे पोलीस आहेत का? असतील ना? इथे जेवढे जेवढे पोलीस आहेत, हा इथे दिसत आहेत, त्या आणि त्या महिला पोलिसांना विचारून बघा, त्यांची भरती ही कुणाच्या काळात झाली. ही सगळी पोलिसांची सगळ्यात मोठी या राज्यातली भरती कोणी केली असेल तर माझे बंधू कैलासवासी यश आपला आर आर आबांनी केली आहे. विचारून बघा त्यांना कुणाच्या काळात त्यांना नोकऱ्या. बघा मान डौलत आहेत, आर आर आबा की देण आहे याचं. हे तुमचं कर्तृत्व होतं, तुमचं कर्तृत्व आणि तुमच्या हक्काचा मंत्री आर आर आबा. मला आर आर आबाची नेहमी या संघर्षाच्या काळात आठवण, शून्यातून विश्व उभं केलं. मी शब्द तुम्हाला देते की राज्य आल्यानंतर पोलिसांचा तर मान सन्मान आहेच, मला प्रॉब्लेम पोलिसांचा नाहीये, प्रॉब्लेम त्या मंत्र्याचा आहे. इथे देवा भाऊ मुळे प्रॉब्लेम आहे. बंदूक हे यांच्या असायला पाहिजे, आमचा देवा भाऊ बंदूक घेऊन फिरतो सगळीकडे. आपल्याला हे बदलायचंय. आज पोलिसांचा मान सन्मान करू, पण आज हजारो पोलिसांच्या जागा रिक्त आहेत, त्याच्यामुळे आमचे सगळे पोलिसांना डबल काम झालेलं आहे. शब्द तुम्हाला देते की आपलं सरकार आल्यावर पहिल्या वर्षाच्या आत या राज्यातली सगळ्यात मोठी पोलीस भरती ही आपलं सरकार करेल, ती पारदर्शकपणे होईल आणि तुमच्या सगळ्या मुलांना तिथे नोकरी मिळेल. भाऊ, मी तुम्हाला एक शब्द देते की यांनी आता विषय काढला म्हणून पुढे सांगते की या राज्यात आणि देशात मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजासाठी जर कोणी आरक्षणाचा मुद्दा मांडला असेल, एक नाही 10 वेळा संसदेमध्ये, तर तुमच्या बहिणीचं नाव सुप्रिया सुळेचं पहिलं तिथे. आणि माझे कर्नाटकातले भाऊ, फक्त माझं बोलत नाहीये, घरी बसलोय म्हणून सांगते, मला भारतीय जनता पक्षातले तिथलेच काही लोक म्हणतात की सुप्रिया तू कशाला सारखं ते लिंगायत समाजाचं आरक्षण मागते. म्हटलं माझा बसवेश्वर महाराजावर प्रचंड प्रेम आहे, केवढा मोठा माणूस होऊन गेला. समाजाला जर आरक्षण मागायचं असेल तर दिल्लीमध्ये काय मागायला हरकत आहे. त्यांच्या सगळ्या कर्नाटकाच्या सर्कलमध्ये फिरते की अरे पोरांनो तुम्हाला निवडून पाठवले, ती मुलगी मुंबई महाराष्ट्रातली मागते आरक्षण लिंगायतांना, तुम्हाला काय धाड भरली आहे? हे मी म्हणत नाहीये, भारतीय जनता पक्षाचे नेते म्हणतात, हे माझं नाहीये, भाषण पूर्ण दाखवा. पण मी तुम्हाला शब्द देते की मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाला आरक्षण दिल्याशिवाय सुप्रिया सुळे स्वस्थ बसणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देते. आणि जाताना एवढंच म्हणते, रामकृष्ण हरी.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.